वीण दोघातलीही तुटेना मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता समरची आजी आणि तिची मैत्रीण स्वानंदीच्या ट्रॅव्हलिंगच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. आजीच्या मैत्रिणीला तीर्थयात्रेला जायचं असतं, पण अचानक तिला ऑफिसमध्ये आल्यावर BP low झाल्यासारखं आणि चक्कर आल्यासारखं तिला त्रास होऊ लागतो. त्यानंतर स्वानंदी धावत पळत त्या आजीच्या मदतीला जाते. त्या आजीचं ती हात चोळत असते. त्यानंतर ती डोकंसुद्धा दाबून देते. आजीला ती म्हणते की आजी, इथे जवळच दवाखाना आहे, आपण दवाखान्यात जाऊन येऊया का? तुम्हाला कशाचा त्रास आहे का? तुम्ही गोळ्या घेतल्या आहेत का? असं ती खूप काळजीने चौकशी करत असते. त्यानंतर स्वानंदी लगेचच डिटेक्ट करते की आजी, तुम्हाला लो बीपीचा त्रास झालेला आहे. तर स्वानंदी लगेचच जास्त साखर घातलेली कॉफी आणायला सांगते आणि हे सगळं स्वानंदीचं काळजीपूर्वक आणि प्रेमळ बोलणं समरची आजी अगदी लक्ष देऊन पाहत असते. ती स्वानंदीला म्हणते की स्वानंदी, तुला हे सगळं कसं काय माहिती? तुला बरीच माहिती आहे आजारपणाविषयी. त्यानंतर स्वानंदी म्हणते की हो, माझ्या बाबांना पण लो बीपीचा त्रास आहे, त्याच्यामुळं मला काळजी कशी घ्यायची हे सगळं माहिती आहे. आणि समरची आजी आता स्वानंदीच्या या अशा वागण्यामुळे चक्क प्रेमातच पडते.